आताची ब्रेकिंग न्यूज, हिंगोलीवरून नांदेडकडे काँग्रेस नेते प्रकाश थोरात रवाना झाल्याची माहिती मिळत आहे. हिंगोलीवरून प्रकाश थोरात यांचा ताफा नांदेडकडे रवाना झालेला आहे. आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहे, काँग्रेसच्या मेळाव्यानिमित्त प्रकाश थोरात हे सध्या नांदेडकडे आपल्या ताफ्यानिशी रवाना झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. जाणून घेऊयात प्रकाश थोरात काय म्हणतात ते.
आमचे महाराष्ट्राचे राज्याचे प्रभारी माननीय श्री चन्नीथल्ला साहेब, आमचे अ, राज्याचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे नानाभाऊजी पटोले साहेब, माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आणि अमितजी देशमुख साहेब हे आज नांदेड या ठिकाणी काँग्रेसचा जो मेळावा आहे, जिल्हा आढावा बैठक आहे, त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रदेशचे प्रतिनिधी, आजी माजी खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्र- पदाधिकारी, तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी या सर्वांना व बी एल ए या सर्वांना घेऊन आज आम्ही नांदेड या ठिकाणी बैठकीसाठी जात आहोत.
भाऊ, आज आपल्या हिंगोलीतून तिन्ही कार्यकर्ते, काँग्रेसचे तिन्ही कार्यकर्ते नांदेडला जात आहेत. तर आज तिघा तिघांपासूनही एक शक्ती प्रदर्शन होत आहे. या शक्ती प्रदर्शनचं जे रूपांतर आहे, तिकीट जाहीरमध्ये होणार आहे का, काय सांगणार आहे?
असं काहीच नाही. ही जिल्ह्याची एक विभागीय बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे. शक्ती प्रग- प्रदर्शन वगैरे असं काही नाही.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे काँग्रेस पक्षाचा, अरे काँग्रेस पक्षाचा, तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. अरे काँग्रेस पार्टीचा, अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? का थोरात साहेब तुम आगे बढ़ो, का थोरात साहेब तुम आगे बढ़ो.